विठ्ठल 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 विठ्ठल.
अगं काय झालंय? का कपाळ बनवतीयस ग? काय झालं एवढं तनतन करायला तुला?
अगं काय सांगू तुला, अगं अशी फजिती झाली, गेले 2 महिने झाले नुसतं पण असं म्हणजे परेशान आहे, म्हणजे लगे लय परेशान.
काय झालं काय? काय झालं एवढं 2 महिन्यापासून परेशान व्हायला तुला?
अगं काय झालं माहितीये का, 2 महिन्यापूर्वी टीव्हीवर तो संत ज्ञानेश्वर पिक्चर पाहिला बरं का.
हा.
हा, फार चांगला पिक्चर आहे तो.
हो, चांगलं झालं मग.
हा, आणि त्याच्यामध्ये माहितीये का, ज्ञानेश्वर पिक्चर पाहिला बरं का मी. त्याच्यामध्ये माहितीये का, निवृत्तीनाथान त्या गहिनीनाथाला गुरु केलं, ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथाला गुरु केलं, ज्ञानेश्वर माऊलीला सोपान देवाने मुक्ताबाईनं गुरु केलं. हा, एवढीशी मुक्ताई त्या 1400 वर्ष चांगदेवाची गुरु झाली. आणि मग आलं ना उफाळून, मला आपल्याला पण गुरु करायचं आता. काही आपल्याकडे कसं आहे माहितीये का, कोणाचं काही पाहिलं का तर आपल्याकडे पाहिजे, आहे का नाही?
हा, पाहिलं की आलंच. हा, कसं आहे? हा.
आता आज पांढऱ्या साड्या नसतील, जाऊन विकत आणल्या असतील, पण साडी पांढरीच.
ते तर पहिले पाहिजे.
हा.
9 दिवसाचे 9 कलर आधीच ठरवून ठेवले.
हा, सगळे सगळे ठरवून बिरून नाही ठेवले, ते आता निघाले ते. हा. आणि त्याचं कारण सांगू का काय ते निघाल्याचं? कपाटात झाल्या साड्या जास्त. हा, साड्या झाल्या जास्त आणि म्हणून मग ही कल्पना काढली. हा, कन्फ्युज आजी आमचा धन्यवाद. कोणीच कमी नाही, म्हणजे कोणी मागत नाही लगेच.
बरोबर आहे ना.
हा, आणि म्हणून मग मला असं वाटलं आपण पण गुरु करावा आता.
चांगली गोष्ट आहे ना मग.
काय चांगली, गेले गेले तिथं गेले, काय फजिती.
काय?
आणि कसं झालं माहितीये का?
कसं?
अगं अनुभव नाही मला, अनुभव नाही मला, अनुभव नाही मला
न बाई मी गुरु केला, गुरु केला. अनुभव नाही मला न बाई मी गुरु केला, गुरु केला. अनुभव नाही मला न बाई मी गुरु केला, गुरु केला. हो.
तुला माहितीये का, तिने कधी कुलकर्णी बाई आणली का वा? नाही नाही नाही, आमची कुलकर्णी बाई आहे का? मला असं नादा लावून जाऊन बसली पुण्याला.
त्यांनी काय सांगितलं तुला?
ती कुलकर्णी बाई नाही का, मागच्या महिन्यात नव्हती, 2 महिन्यापूर्वी.
हं.
मला म्हणे इथं कोणतं मंदिर म्हणे आमच्या इथं, आणि तिथं कोणी बाबा आला म्हणे. आता मला एवढं सांगती बाई, चांगली जीव लावती नेहमी, तर खरंच असतं. आणि म्हणून गेले.
हं.
मग तिथं पाय अगं गुरु केला ब्राह्मण, गुरु केला ब्राह्मण,
काय पाहिजे?
चांगलं झालं ना मग, ब्राह्मण गुरु केला तर चांगले ज्ञानी असतो, ज्ञान देतो, विरक्त असतो, तो सन्मार्गाला लावतो.
अगं सगळं खरं, ज्ञानी असतो, विरक्त असतो, मला माहितीये.
आले बाबा, बाबा आले बाबा.
अरे बाबा, अरे बाबा,
बाबाला पाणी पाहिजे वाटतं.
आता मला माहितीये, माहितीये का, आई बाबाच्या पाणी आत्ताच आणून दिलं, थोडा वेळ झाला, माहितीये का तुला?
दिला का?
आणि तुला माहितीये का, गुरु ब्राह्मणच असला पाहिजे असा कल होता आधी आपल्याकडे.
हा हा
त्याचं कारण तुला सांगते. ज्ञानेश्वर माऊली ब्राह्मण होते आपले, संत एकनाथ महाराज ब्राह्मण होते आपले, आपले शंकराचार्य ब्राह्मण होते, आमचे एकनाथ महाराज ब्राह्मण होते, संत रामदास स्वामी आमचे ब्राह्मण होते. आणि म्हणून मला पण असंच वाटलं. आणि तिथं गेले, बाई तुला काय सांगू, अगं ते चित्तात असे पाय मोडले माहिती का माझे.
ओ बाई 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 बाई.
अगं काय काही असं हे,
अगं एवढं तंत्र का करते?
अगं हे असंच आहे, दिवसातून तीनदा असं आहे.
अरे देवा,
हा
तीनदा असा जप तप करत बसला तो तर काय तुला ज्ञान देणार?
अगं तसंच आहे. मग त्याचं कसं आहे माहितीये का, अगं गुरु केला ब्राह्मण आणि त्याच्या संध्येची लामन.
कसं आहे?
सकाळी उठलं त्याला पाणी नळात चालत नाही, तिथं विहिरी म्हणतो, विहिरीवर जा पाणी घेऊन या. पुन्हा दुपारी दर्शनाला गेलो म्हणतो जा विहिरीवर आणा पाणी. संध्याकाळी गेलो पुन्हा जा विहिरीवर आणा पाणी. तेच काम. आता या अशा देर झाल्या मारत राहिल्या तर काय उपदेश देणार आहे मला आणि काय करणार आहे आम्हाला?
काय तुला देणार उपदेश?
आणि हे सगळं कोणामुळं? त्या कुलकर्णीबाईमुळं तुमच्या. आणि कशामुळं? अनुभव नाही.
नाही मला न बाई मी गुरु केला, गुरु केला, अनुभव नाही मला न बाई मी गुरु केला, गुरु केला, अनुभव नाही मला न बाई मी गुरु केला, गुरु केला. आता नाही काय?
आता कसं ग, आशा मोठी वाईट असते हाय का रे बाई. आणि आता संसारात ज्याला त्याला माहिती किती अडचणी येतं हाय का नाही, किती अडचणी बरं, इतकी अडचणी माहितीये का.
हो सगळ्यात कसं आहे आता?
आता माहितीये का कसं येतं, आता पोरग लग्नाला आलं, पोरगी लग्नाला आली, आणि कसं वाटतं माहितीये का, आपलं ऐकणारा जावई मिळाला पाहिजे, आपले ऐकणारी सून मिळाली पाहिजे, हाय का नाही, सगळे आपल्या मर्जीत राहिले पाहिजे, हा हाय का नाही, ज्यानं त्यांना आपलंच ऐकलं पाहिजे असंच वाटतं की सासून पण आपलंच ऐकलं पाहिजे असंच वाटतं, हा हाय का ना आजी.
हा सगळं आपलंच ऐकलं पाहिजे. हा बरोबर, ऐकलंच ऐकलं पाहिजे. मग आता कुठे गेली मग आता
आणि मग आता आता ती शोभा नाही का आपली, हा ही शोभा आपली खाडीची, तिनं सांगितलं इथं कोणतं मंदिर आहे, तिथं कोणी बाबा आला म्हणे.
आपली ताई शोभा ताई, तिने काय सांगितलं?
गेले तिथं आणि तिथं माहितीये का, अगं गुरु केला गोसावी, गुरु केला गोसावी.
गेली. चांगलं आहे ना आता गुरु केला गोसावी तर ताश नाही काही नाही.
अगं गोसावी म्हणलं, गोसावी म्हणला की आपल्या डोळ्यासमोर एकच मूर्ती उभी राहते आणि ती म्हणजे संत रामदास स्वामींची. आणि आवाज येतो कानावर, जय जय रघुवीर समर्थ. हाय का ना? आणि मग
बरोबर आहे ना मग.
याचं माहिती का तुला?
याचं काय आता?
थोड्या वेळ हा.
अगं, शिष्यवर्ग आहे, भूक लागणारच त्यांना, करून द्यावंच लागेल ना.
अगं पण कसं आहे माहितीये का?
कसं आहे?
सकाळी दर्शनाला गेले मावश्या हो. हा हा हा, कळलं कळलं. बोलायचं काही नाही.